नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, राज्यात गृहरक्षक दलासाठी चोपन्न हजार जागा मंजूर आहेत, त्यापैकी नऊ हजार जागा रिक्त आहेत. डिटेल अपडेट आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, राज्यात गृहरक्षक दलासाठी चोपन्न हजार जागा मंजूर आहेत आणि त्यापैकी नऊ हजार जागा रिक्त आहेत. पोलीस भरतीमध्ये जे विद्यार्थी एक दोन मार्क्सनी राहिलेले आहेत त्यांना यामध्ये संधी दिली जाईल. बघा, होमगार्डच्या नऊ हजार rikt jaga भरणार. राज्यात गृहरक्षक दलात होमगार्ड रिक्त असलेल्या नऊ हजार जागा भरण्याची प्रक्रिया लवकरच सुरू होईल. काही गुणांनी पोलीस भरती हुकलेल्या उमेदवारांना गृहरक्षक दलात संधी दिली जाईल. तसेच होमगार्डचा आहार भत्ता वाढविण्याचा विचार सुरू आहे, अशी माहिती गृहरक्षक दलाचे महासमादेशक रितेश कुमार यांनी दिली. कोल्हापुरातील गृहरक्षक दलाच्या कार्यालयास सोमवारी भेट देऊन त्यांनी कामांचा आढावा घेतला. राज्यात गृहरक्षक दलासाठी चोपन्न हजार जागा मंजूर आहेत, त्यापैकी नऊ हजार जागा रिक्त आहेत. rikt jaga भरल्यास पोलिसांना बंदोबस्तात मदत होणार आहे. यासाठी रिक्त जागांची भरती प्रक्रिया राबविली जाणार आहे, असे रितेश कुमार यांनी सांगितले. नवीन पदभरतीची अंतिम मंजुरी मिळताच पुढील प्रक्रिया सुरू होईल. सध्या होमगार्डला कामाच्या दिवसाचे सहाशे सत्तर रुपये मानधन दिले जाते, तर शंभर रुपये आहार भत्ता दिला जातो. आहार भत्ता वाढविण्याची मागणी सुरू होती, त्यानुसार आहार भत्त्यात वाढ करण्याचा प्रस्ताव अंतिम टप्प्यात असून लवकरच यात वाढ होईल, असा विश्वास रितेश कुमार यांनी व्यक्त केला आहे. विद्यार्थी मित्रांनो, राज्यात गृहरक्षक दलात रिक्त असलेल्या नऊ हजार जागा लवकरच भरल्या जाणार आहे. navin update आल्यानंतर तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून कळवण्यात येईल. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. धन्यवाद.